श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा, आत्मसंयम योग, ओव्या १२६ ते १५०. श्री गणेशाय नमः. या परी बाप पुण्यपवित्र, जगी भक्ती बीजासी सुक्षेत्र, तो कृष्ण कृपे पात्र याची लागी. खरोखरच तो अर्जुन धन्य आहे, तो पुण्यवान सुपात्र आहे, म्हणून कृष्णमुखातून भक्तीचे बीज त्याच्या अंतरी होत आहे. हो का आत्मनिवेदना तळीची, जे पीठिका होय सख्याची, पार्थू अधिष्ठात्री तेथींची मातृका गा. नारद सुक्तात नवविधा भक्तीचे जे 9 प्रकार सांगितले त्यातील आठवी भक्ती म्हणजे सख्य भक्ती. अर्जुन हा त्या आठव्या सख्य भक्तीचा आचरक आणि अधिकारी आहे. पासींची गोसावी न वाणिजे, मग पाईकाचा गुण घेईजे, ऐसा अर्जुन तो सहजे पडिये हरी. श्रेष्ठ असा स्वामी जवळ असताना त्याचे गुणवर्णन टाकून स्वामीसमोर सेवकाचे गुणवर्णन केले तर मालक सुखावतात. तसा अर्जुनास योग्य सुपात्र म्हटल्याने तो श्रीकृष्ण परमात्मा नक्कीच सुखावणार आहे, कारण अर्जुन त्याच्या जीवाभावाचा आणि लाडका आहे. पहा पा अनुरागे भजे, जे प्रियोत्तम मानिजे, ते पती हुनी कायण वाणिजे पतिव्रता. जी पतिव्रता आपल्या पतीची सेवा करून आणि पतीस प्रिय आहे, त्या पतिव्रतेचीच तिच्या पतीपेक्षा जास्त वाखाणणी होत नाही का? तैसा अर्जुनची विशेषे सत्वावा, ऐसे आवडले मज जीवा, जे तो त्रिभुवनची या दैवा, एकायतणू जाहला. त्याचप्रमाणे त्या पात्रतेस योग्य ठरलेल्या त्या अर्जुनाचे थोडे गुणगान करावे असे माझ्या मनात आले, कारण प्रभूस तो एकटाच या श्रवणसुखास पात्र आणि योग्य वाटला आहे. जयाची या आवडीचे निपांगे, अमूर्तु ही मूर्ती आवगे, पूर्णा ही परी लागे अवस्था जयाची. ज्या भक्तप्रेमापोटी तो निराकार या रूपाने सगुण साकार झाला, ज्याला कशाचीच कमतरता नाही, तो अर्जुनाच्या सख्यप्रेमाचा भुकेला झाला, तो अर्जुन श्रेष्ठ नाही का?
तव श्रोते म्हणती दैव, कैसी बोलाची हवाव, काय नादात हणबरव जिनोनी आली. तेव्हा श्रोतेसुद्धा असे म्हणतात की काय ही भली नवलाई आणि किती प्रभावी शब्दातले हे वर्णन. ते इतके नादमधुर श्रवणीय आहे की ज्याच्या सुंदरतेने प्रत्यक्ष नादब्रह्मालाच जिंकले आहे. हा हो नवल नोहे देशी, मराठी बोलिजे तरी ऐशी, वाणे उमटता हे आकाशी, साहित्य रंगाचे. जर मराठी भाषेत असे सर्वांगसुंदर श्रवणीय आणि सर्व नवरसांनी परिपूर्ण असे वर्णन करता येत असेल तर ते त्या भाषेचे आणि वक्त्याच्या वाक्यकौशल्याचे सुद्धा एक वेगळे नवलच नाही का? कैसे उन्मेष चांदिणे तार, आणि भावार्थु पडे गार, हेची श्लोकार्थ कुमुदिनी फार साविया होती. ज्ञानदेवांचे हे बोलणे, हे निरूपण पौर्णिमेच्या शुभ्रधवल अशा सुखदायी चांदण्याप्रमाणे आहे. त्यांच्या प्रत्येक शब्दातून नाना भावार्थ व्यक्त होत आहेत. त्या शब्दचांदण्यांच्यामुळेच गीतारूपी कमलपुष्प हे एकेका पाकळीने हळूहळू उमलू पाहत आहे. चाडची निचाडा करी, ऐसी मनोरथी ये थोरी, तेने विव्हळले अंतरी, तेथ डोलू आला. ज्ञानदेवांच्या अनुभवप्रचितीच्या शब्दातली ताकदच एवढी प्रचंड होती की त्यामुळे श्रोत्यांचे कान तृप्त झाले, त्याचे अंतरंग सुखासमाधानाने डोलू लागले. ते निवृत्तीदासे जाणितले, मग अवधान द्या म्हणितले, नवल पांडव कुळी पाहले कृष्ण दिवसे. ही गोष्ट गुरु निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेवांच्या लक्षात आली. गुरुसंकेत लक्षात घेऊन त्या श्रवणसुखात पार रंगलेल्या श्रोत्यांना भानावर आणत ज्ञानदेव म्हणाले, श्रोतेजनहो, ऐका, लक्ष द्या. देवकिया उदरी वाहिला, यशोदा सायासे पाळिला, की शेखी उपेगा गेला पांडवांसी. त्या श्रीकृष्णाने खरोखर पांडवकुलावर आपली कृपा केली आहे. देवकी मातेने त्यास जन्म दिला, यशोदेने त्याचे पालन केले, पण हा सर्वार्थाने उपयोगी पडला तो या पांडवांच्याच. म्हणोनी बहुदिवस ओळगावा, का अवसरू पाहोनी विनवावा, हाही सोसू तया सदैवा पडे चिना.
हा अर्जुन इतका पुण्यवान भाग्यवान आहे की त्यास या परमात्म्याची काही खास सेवा करावी लागली नाही का? त्याची वाट पाहावी लागली नाही का? तो आयताच त्यांच्यावर प्रसन्न झाला आहे. हे असो कथा सांगे वेगी, मग अर्जुन म्हणे सलगी, देवा इये संत चिन्हे आंगी, न ठकती माझ्या. त्यावर श्रोते म्हणतात, आता तुम्ही पुढे काय घडले ते निवेदन करा. तेव्हा ज्ञानदेव सांगू लागले की अर्जुन लढीवाळपणे कृष्णास म्हणाला, कृष्णा, अरे तू जी म्हणून साधू संतांची लक्षणे सांगितलीस ती लक्षणे माझ्या अंगात तरी नाहीत. एरवी या लक्षणांची या निजसारा, मी अपाडे कीर अपुरा, परी तुमचेनी बोले अवधारा, थोरावे जरी. खरं म्हणजे ती लक्षणे तरी जाणून घेण्याइतका योग्यतेचा मी आहे का नाही हे सुद्धा मला ठाऊक नाही. पण देवा, मी काय केले असता माझे अंगी ती पात्रता, ती योग्यता येईल किंवा ती मला कोण मिळवून देईल? जी तुम्ही चित्त देयाल, तरी ब्रह्म मिया होईजेल, काय जहाले अभ्यासिजेल, सांगाल जे. तू जर माझ्यावर कृपा केलीस तर ती योग्यता मिळवण्यात, ती पात्रता प्राप्त करण्यात आणि तो अभ्यासही करण्यात मला नक्कीच यश मिळेल हे मी मनोमन जाणतो. हा होणे नो कवनाची कहाणी, ऐकोनी श्लाघिजत असो अंतकरणी, ऐसी जाहलेपणाची शिरयाणी, कायसी देवा. कृष्णा, तू जे वर्णन केलेस ते कोणाचे हे मी जाणत नाही, पण तिची प्रशंसा करावी ते सुख, तो आनंद जर मलाही मिळेल तर नक्कीच माझ्या आनंदाला पारावार राहणार नाही. हे आंगे म्या होई जो का, येतुले गोसावी आपुलेपणे कीजो का, तव हासोनी श्रीकृष्ण हो का, करू म्हणती. अर्जुन कृष्णास म्हणाला, देवा, ती पात्रता माझ्या अंगी येईल आणि मी सुद्धा ती परमसुखावस्था भोगू शकेन असे तू करशील का? त्यावर देव हसून म्हणाले, हो, तुला सुद्धा मी नक्कीच ब्रह्मरूप करीन. देखा संतोषू एक न जोडे, तवची सुखाचे संख्य सांकडे, मग जोडलिया कवणे कडे, अपुरे असे. असे बघ की चित्ताच्या ठायी जर संतोष नसेल तर सर्वत्र सुखाची केवळ उणीवच जाणवते, पण जर तोच संतोष हा प्राप्त झाला तर मग केवळ सर्वत्र सुखच सुख असल्याचे अनुभवास येते.
तैसे सर्वेश्वरू बळिया सेवके, म्हणोनी ब्रह्मही होय कौतुके, परी कैसा भारे आतला पिके देवाचेनी. त्याचप्रमाणे जो त्या सर्वेश्वराचा सेवक झाला आहे तो नक्कीच त्यासारखा होणार नाही का? इथे अर्जुन तर आर्तभावाने अधिकच नम्र झाला आहे. जो जन्म सहस्त्रांची यासाठी, इंद्रादिकाही महाग भेटी, तो अधीणोके तुला किरीटी, जे बोलूही न साहे. ज्ञानदेव म्हणतात की काय कौतुक आहे पहा, जो भगवंत हजारो वर्षे तप करूनही आपलासा करता येत नाही, तो इथे मात्र त्या अर्जुनाच्या प्रेमापोटी किती अधीन झाला आहे पहा. तो त्याचा एकही शब्द खाली पडू देत नाही. मग ऐका जे पांडवे म्हणितले म्या ब्रह्मा होवावे, ते अशेषही देवे अवधारिले. अर्जुनाचे देवा मला ब्रह्मरूप व्हायचे आहे हे बोलणे ऐकले तर खरे. तेथ ऐसेची एक विचारिले, जे या ब्रह्मत्वाचे डोहळे जाहले, परी वैराग्य आहे आले बुद्धीचिया. पण त्याच वेळी देवाच्या मनात विचार आला की ज्या अर्थी अर्जुनाला आता तसे ब्रह्मरूप होण्याची डोहाळे लागले आहेत, याचाच दुसरा अर्थ असा की त्याच्या बुद्धीत आता वैराग्याचे बीज फुटू लागले आहे. एरवी दिवस तरी या अपुरे, परी वैराग्य वसंताचे निभरे, जे सोहंभाव महुरे मोडोनी आला. किंवा अर्जुन हा जर एखादे नवे झाड मानावे तर त्याला वैराग्याचा वसंत फुलला आहे आणि तो अहंब्रह्माच्या मोहराने ओझ्याने वाकला आहे. म्हणोनी प्राप्ती फळी फळता, ययासी वेळू न लगेल आता, होय विरक्तो ऐसा अनंता, भरंवसा जाहला. आता याला नक्कीच मोक्षरूपी फलप्राप्ती होईल, कारण त्याला विरक्तपणा हा वाढला आहे असे भगवंतास खात्रीपूर्वक वाटू लागले. जय जय राम कृष्ण हरी.